कल्याण आणि उल्हासनगर गोळीबारांच्या घटनांनी हादरले. या घटनांमध्ये एकाचा मृत्यू झालाय तर एक जखमी झालाय. अगदी किरकोळ कारण या हल्ल्यामागे, पण किरकोळ कारणावरून एकमेकांच्या जीवावर उठण्याच्या या घटनांनी कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पाहुयात काय नेमकं घडलंय, का झाडल्या गेल्यात गोळ्या, याविषयीचा एक सविस्तर रिपोर्ट.
डोंबिवलीच्या मानपाड्यातल्या एका ऑर्केस्ट्रा बारमध्ये मैफिल इतकी रंगली की मध्यरात्र कधी उलटली तेच मद्यधुंद अवस्थेतल्या तळीरामांना कळलं नाही. जवळपास सव्वा एक वाजता गोळीबाराचा आवाज आला. गाण्यांच्या या मैफिलीत काही क्षण स्मशान शांतता पसरली. कारण अगदीच किरकोळ होतं, पण त्यावरून दारूच्या अंमलाखाली असलेले दोन गट भिडले. त्याची परिणिती थेट जीवघेण्या गोळीबारात झाली. आरोपी अजय सिंगनं झाडलेली गोळी विकासच्या खांद्याला लागली आणि त्याचा जीव थोडक्यात बचावला.
लाईव्ह ऑर्केस्ट्रा बारमध्ये अजय सिंग हा मित्रासोबत पार्टी करत होता. त्याच्या शेजारच्या टेबलावर विकास भंडारी देखील आपल्या मित्रासोबत पार्टी करत होता. पार्टी रंगात आली असताना खुर्चीला धक्का लागल्याचा निमित्त झाला. यावरून अजय सिंग आणि विकास भंडारीमध्ये वाद झाला. या वादादरम्यान सिंगने सोबत असलेला पिस्तूल काढला आणि विकासावर गोळी झाली. त्यानंतर अजय आणि त्याच्या मित्रांनी तिथून पळ काढला.
हल्ल्यात जखमी झालेल्या विकासला तत्काळ रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच लाईव्ह ऑर्केस्ट्रा बारमध्ये मानपाडा पोलिसांची एंट्री झाली. तपासाला सुरुवात होते न होते तोच अवघ्या तासाभरात त्यांनी अजय सिंग आणि कंपनीला बेड्या ठोकल्या. त्यासाठी रेकॉर्डवरच्या सराईत गुन्हेगार असलेल्या या पाच आरोपींचा पोलिसांना फिल्मी स्टाईल पाठलाग करावा लागला.
जे आरोपी आहेत, पाहिजे असलेले लोक आहेत, त्याच्यामध्ये मेन अजय सिंग हा होता. त्यांना दोन तासामध्ये या डी बीच्या टीमने स्वतः जीव धोक्यात घालून त्यांना ताबडतोब अजय सिंग आणि त्याचे चार साथीदार यांना ताबडतोब ताब्यात घेतलेलं आहे. पुढील कारवाई अटकेची आणि तपासाची डिटेल तपासाची कारवाई सिनियर पी I Honmane व त्यांची टीम करत आहेत.
या घटनेच्या आधी उल्हासनगर जवळच्या म्हारळ गावात गोळीबार झाला होता. त्या गोळीबारात महेश जाणू उर्फ राजन हेडकरला जीव गमवावा लागला. राजन त्याच्या मित्रांसह गावाशेजारच्या खदानीमध्ये बसले होते. त्या ठिकाणी पप्या शिंदे हा त्याच्या साथीदारांसह आला. त्यांनी सोबत आणलेल्या पिस्तुलातून हवेत दोन राऊंड फायर केले आणि तिसरी गोळी राजनवर झाडली. या गोळीनं राजनच्या छातीचा वेध घेतला, ज्यामुळे राजननं तडफडत जागीच जीव सोडला.
टिटवाळा पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप शिंगोटे यांच्या पथकाने काही तासातच स- रोहित अ, रोहित भालेकर आणि समीर चव्हाण याला अटक करून केली असून अन्य दोन आरोपी हे फरार आहे.
लागोपाठच्या या घटनांनी कल्याण डोंबिवली उल्हासनगरसह टिटवाळा हादरलाय. हल्लेखोरांकडे ही शस्त्र आली कुठून या प्रश्नासह अगदी किरकोळ कारणावरून गोळीबाराच्या या घटनांनी कायदा सुव्यवस्थेवरच प्रश्न उपस्थित केलेत. उल्हासनगरहून स्वप्नील पाटील, कल्याणहून प्रवीण भणगेसह रशीद इनामदार, pudhari news.